नमस्कार. तालुका कृषी अधिकारी कार्यालय पुरंदर, मंडळ कृषी अधिकारी कार्यालय परिंचे यांच्या वतीनं आपण आज अ, बांदलवाडी या ठिकाणी गोविंद कृष्णाजी कोंडाळकर यांच्या शेतावर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत फळबाग लागवड करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण C R A technique, climate resilience technology याबाबत शेतकऱ्यांना सविस्तर माहिती देणार आहोत. या ठिकाणी माझ्याबरोबर आमच्या मंडळाचे मंडळ कृषी अधिकारी श्री दुर्गुडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर आमचे सहकारी कृषी सहाय्यक दायगुडे साहेब आलेले आहेत. परत आमचे विदाते साहेब कृषी सहाय्यक आलेले आहेत. आमचे समगीर साहेब कृषी सहाय्यक आलेले आहेत. गावातील अ, या शेतकरी गोविंद कृष्णाजी कोंडाळकर हे स्वतः आहेत. त्यांच्या शेतावर आपण हे प्रात्यक्षिक आज दाखवणार आहोत. मी आमचे सहकारी विधाते साहेब यांना विनंती करतो की सी आर ए टेक्निकबाबत माहिती शेतकऱ्यांना आणि त्याचं प्रात्यक्षिक आपण सुरू करून दाखवावं. तुमचं नाव?
नमस्कार, मी विद्यार्थी नंदकुमार भारत, मी मी कृषी मांडकी. आज आपण शहरी टेक्नॉलॉजी याबद्दल माहिती सांगणार आहे. आपण अं, पहिल्यांदा खड्डा काढलेला आहे आणि साहित्य चार अं, पायपा, ती अं, साडेतीन पाय ते सा तीन इंचीच्या चार तुकडे, साडेतीन फूट अं, एक तुकडा, एक साडेतीन फुटाचा तुकडा, असे चार पायपा लागतात. बाकीचे साहित्य जे आपले खड्डा भरण्यासाठी लागतात, एक अ, शेणखत आहे, गांडूळ खत आहे, अं, फॉरेट आहे, फ फॉल्डन पावडर आहे, लिंबोळी पेंड आहे, लागणारी क वाळू, शेणखत एक किंवा दोन अ, गमेली टाकायची आणि फॉल्डर पावडर किंवा फॉरेट, आपल्याला वाळवी काय लागू नये म्हणून फॉरेट, खोडकिडा.
फॉरेट टाकतो.
वरची बाकी आहे, खड्डा मिक्स करतो. माती मिक्स केली, खत माती नाही, वरच करायचं.
थोडंसं आता हां हां शेणखत दोन गेमेली आणि फोरेट किंवा फॉलिल पावडर यांनी खड्डा टाकलेला आहे. परत थोडं झाड लावताना गांडूळ खत किंवा शेणखत आपण टाकायचे परत.
कुठे मोठा वजन काटा सगळं आहे बाहेर.
नाही काय खरोखर लावगड अशा पद्धतीनं लागवड करायची, जेणेकरून आंब्याची लागवड असताना जेणेकरून जे जॉईंट आहे हा उघडा राहिला पाहिजे.
पाणी वाढायची काय?
थोडी वाढवली दोन आहे. साधारण गांडूळ खत आणि शेणखत या अर्धा फूट हे टाकायचे. कचच घे, कच कच घे,
वाळू द्या.
नंतर वाळू. बस बस.
विधाते साहेब, वाळू किती? अर्धा फूट.
साधारण एक फूट टाकलं चालते ते, तर ती वर आली पाहिजे साहेब, तर त्याचा फायदा होणार. उचलताना
एका जास्त बरं म्हणजे एकाच एक फूट भरा म्हणजे मध्ये मध्ये टाका वाटलं.
अजून
मी जास्त भर कुठला पण सगळ्यात बरोबर एकच भरा.
बस बस बस. हां, अशा पद्धतीनं पायपा भरून घेतलेल्या तर आणि एका वेळेला चौघांना पायपा एका वेळेला उपसायचे.
त्या कोपऱ्यात भरतो जा तिथं. नारायण तू इथं थांब, तू इथं जा.
धरा डायरेक्ट फास्ट वर हो, असं आलं पाहिजे.
नाना जा. माती लावली होती खाली, मातीत राहून. ठीक आहे,
डायरेक्ट उपसा की करणे त्याने.
नाही नाही, उपासलेलं आहे, पण ते खाली दगड पॅक झालेला आहे.
हां, ओके, असं असं हां असं झालं पाहिजे, आता असं झालं पाहिजे.
ठीक आहे, राहू द्या.
दगड
आपल्या मगाने किंवा ड्रिपनं दोन लाईन टाकायच्या. तर प्रत्येक जे खड्ड्याला आपण पाईप उपसून घेतल्या त्या प्रत्येक खड्ड्यापाशी एक एक ड्रिपर आपल्या स्व काय असेल ती ड्रिपर टाकायचं आहे आणि त्याचा फायदा डायरेक्ट मुळाशी पाणी जाते. आणि
नमस्ते, मी दिनेश धायगुडे, तालुका कृषी अधिकारी पुरंदर अंतर्गत काळदरी कृषी सहाय्यक. तर आत्ताच आपण विधाते साहेबांनी आपल्याला व्यवस्थितपणे सी आर ए तंत्रज्ञानाचं व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे. तर त्याचे काय फायदे आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर आपण सुरुवातीला जे खाली खत भरलेलं आहे तर ते खत झाडांच्या मुळां मुळांपाशी डायरेक्ट जाते, तिथून त्यांना अन्नद्रव्य भेटतात. त्याचबरोबर वरती जे वाळू टाकलेली आपण त्याच्यावरतून जे आपण पाणी सोडणारे ड्रिपनं तर ते पाणी एकदम झाडांच्या मुळ्यांपर्यंत भेटतं. त्याचा फायदा अजून काय होते की बुंद्यांची वाढ बघचाल तर नंतर ना तुम्हाला दिसून येईल की याच्या बुंद्याची वाढ चांगली होते, झाड चांगलं वाढतं, भरघोस उत्पन्न भेटतं.
नमस्कार, मी अनिल दुर्गुडे, मंडल कृषी अधिकारी परिंचे. आज आपण गोविंद कृष्णाजी कोंडाळकर यांच्या शेतावर भाऊसाहेब फुंडकर या योजनेअंतर्गत फळबाग लागवड योजनेचा शुभारंभ करण्यासाठी इथं सर्व शेतकऱ्यास आपण जमलो आहोत. तर आज विधाते साहेब आणि धायगुडे साहेब तसेच आमचे कृषी पर्यवेक्षक कदम साहेब यांनी C R A तंत्रज्ञान कशा पद्धतीने प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करायचं त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. त्या C R A तंत्रज्ञानाचा सर्व शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने आपली फळबाग लागवड करताना त्याचा वापर करावा असे मी सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी भाऊसाहेब फुंडकर योजना असेल, आमची महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना असेल, या अंतर्गत फळबाग लागवडीचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त आपले फळबागेचे क्षेत्र वाढवावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
नमस्कार. आज या ठिकाणी तालुका मंडल अधिकारी दुर्गुडे साहेब आणि कृषी पर्यवेक्षक कदम साहेब, कृषी अधिकारी संगीर साहेब, कृषी अधिकारी साहेब साहेबगुडे साहेब या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आमच्या क्षेत्रावर C R A technique, नवीन तंत्रज्ञान ज्या ज्याच्यामुळे जमिनीत पाणी जातं, खा खतांना झाडाला अन्नद्रव्याचा व्यवस्थित पुरवठा होतो. या संदर्भात शेतकऱ्यां आम्हाला सर्व शेतकऱ्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि धन्यवाद करतो. या ठिकाणी आमच्या गावचे उपसरपंच तुषार भाऊ कारकर उपस्थित आहेत, मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित आहेत. आमचे बंधू, ज्येष्ठ बंधू दत्तात्रय कोंडाळकर, राजेंद्र कोंडाळकर, रामदास कोंडाळकर यांच्या सर्व क्षेत्रावर टोटल आम्ही या ठिकाणी अकराशे रुप आंबा लागवड, केशर आंबा लागवडीची प्लॅन केलेला आहे आणि त्याचा आम्ही योग्य प्रमाणे प्रकारे कृषी अधिकाऱ्यांनी जे मार्गदर्शन केलं, C R A तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जे झाडांची योग्य प्रकारे वाढ होणार आहे, झाडांचं जे आकार वाढणार आहे, त्याला जी फळधारणा होणार आहे, टोटल यील्ड जे वाढणार आहे, त्याचा आम्ही योग्य प्रमाणे लाभ घेऊ. त्यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन होत असते आणि त्या सर्वांचे आभार मानतो. आणि या पद्धतीने C R A तंत्रज्ञानाने आम्ही आत्ता टोटल अकराशे झाडापैकी कमीत कमी तीनशे झाडं लावण्याचा मानस या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. अजून आम्ही या ठिकाणी वरील क्षेत्रावर तीनशे चारशे झाडं लावणार आहे. त्या ठिकाणी त्याप्रमाणे आमचे बंधू त्या ठिकाणी पाचशे झाडं लावणार आहेत आणि दुसरे आमचे ज्येष्ठ बंधू त्या ठिकाणी चारशे झाडं लावणार आहेत. ठीक आहे, धन्यवाद. सर्व या ठिकाणी आले, सर्व गावातील शेतकरी, सर्व लोक या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित राहिले, सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आलेले सर्व कृषी अधिकारी असतील त्यांचंही आभार मानतो.